एक ऐतिहासिक निकाल आहे आणि तो निकाल माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या बाजूने लागावा म्हणून आम्ही गणेशाला साकडं घातलं. कारण एक संवेदनशील मुख्यमंत्री, जो जनतेचा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचा व्यथा जाणणारे मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभले आहेत आणि त्या महाराष्ट्रावर आलेला हा विघ्न आहे ते दूर गणपती करणार आहे. अध्यक्षांना चांगली बुद्धी देवो आणि हा निकाल हा शिंदे साहेबांच्या बाजूने लागावा म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या वागळे इस्टेट विभागाच्या वतीने या गणपती बाप्पाला साकडे घातलं. विरोधक हे नियमितपणे नाचता येत नसलं का अंगण वाकडं नेहमीच असतं आणि हे नेहमीच तुम्हाला माहिती आहे तर त्यांना माहिती आहे का इथे काही होणार नाही. ज्या प्रक्रिया आहेत त्या एकदम पारदर्शक पार पडलेल्या आहेत. आपल्या बाजून निकाल लागणार आहे हे त्यांनाही माहिती आहे म्हणून ते त्या पद्धतीची भाष्य करतात. परंतु या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी जो सत्ता संघर्ष घडवला तो अतिशय नियमानुसार आहे. तो नियम कुठलाही डावलून त्यांनी केलेला नाही आहे. कारण सत्ता संघर्षामध्ये जे जे नियम पाळणं आवश्यक आहे ते ते नियम पाळून मुख्यमंत्री महोदयांनी शपथविधी घेतलेली आहे.